Please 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 जरा त्यांना सहकार्य करायचं, जरा त्यांना सहकार्य करायचं, जरा त्यांना सहकार्य करायचं, जरा त्यांना सहकार्य करायचं, जरा त्यांना प्लीज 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 प्लीज.
तर नमस्कार माझ्या मित्रांनो, मी आहे कनकेश्वर रसाल आणि मी आता चाललो आहे कलंबोलीमध्ये आपल्या गोलूभाईच्या दहीहंडीसाठी आणि माझ्यासोबत आहे माझे परम मित्र म्हणजे राहुल चव्हाण.
हाय.
हाय बोल माझ्या मित्रांना.
हाय.
आता आम्ही इथं थांबलोय पनवेल बस स्टँडला. आमचा मित्र म्हणजे प्रतीक मोहिते हा येत आहे. मग याच्यासोबत याच्यासोबत आम्ही जॉईन होऊन निघणार आहोत. आता पुढचा बघू कसा येतो प्रवास, तुम्ही या ब्लॉगमध्ये बघत राहा आणि एन्जॉय करा. Thank you. तर प्रतीकला खूप उशीर होतो इकडे यायला, अंदाजे ट्रॉफिकमध्ये सापडला असेल. आणि हा बघा, हा दमलाय बघा. प्रतीकची वाट बघून बघून एक एक तास झाला आम्हाला नाही. तर मित्रांनो बरं वाटते पण.
तर मित्रांनो, आम्ही तोपर्यंत प्रतीक येत होता तोपर्यंत आम्ही पनवेलमध्ये जे जे सुंदर दृश्य आहेत त्यांचा छोटासा फोटेज घेतलेला आहे. खूप लोक दहीहंडीच्या दिवशी पण अशा ठिकाणी रिलॅक्स करतात की याचाच मोठा खूप म्हणजे मी मला बोलायला शब्द नाही, तुम्ही समजून घ्या. ठीक. धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रतीकची वाट बघता बघता आम्ही दोघं जण चहा प्यायला आलो आणि खूप छान वाटलं का आमचा एक जुना मित्र आम्हाला भेटला. हॅलो कर माझ्या मित्रांना.
हॅलो, कैसा दोस्त?
हा माझा खूप जुना मित्र आहे. म्हणजे मी सांगू इच्छितो का हा वयामध्ये मी जेव्हा सतरा अठरा वर्षाचा असेल तेव्हापासून हा माझा मित्र आहे आणि आज बऱ्याच वर्षानंतर भेटला. आम्ही त्याच्या गाडीमध्ये चहा पितोय. बाहेर पाऊस खूप पडतोय, हे बघा, बघू शकता खूप पाऊस. चहा सांडला अंगावरती मित्रांनो, एक पाच मिनिटं द्या. तर चहा सांडलेला होता अंगावरती, हे बघा बघू शकता, साफ झालेला आहे आता. प्रतीकला आता फोन केला होता, प्रतीक बोलतोय आम्ही ट्रॉफिकमध्ये सापडलोय, एक त्याला यायला अजून एक पंधरा ते वीस मिनिटं किंवा फार फार अर्धा तास लागू शकतो. बघू आता थोडीशी पावसाची मजा घेतोय, चहाची मजा घेतोय आणि जुना मित्र भेटलाय, काही शाब्दिक मजा घेतोय. ओके चला. तर नमस्कार माझ्या मित्रांनो, बघा प्रतीक मोहिते स्वतः गाडी चालवून आम्हाला एक तास रस्त्यावर थांबून अक्षरशः आम्हाला भेटले, आम्हाला बरा आनंद वाटलेला आहे.
पावणे दोन तासानंतर आलाय.
देव यांच्या आयुष्यामध्ये असाच वाट बघायला लावू द्या आम्हाला. आणि ही चिल्लर पार्टी आहे सर्व. हे प्रत्येकाने प्रत्येकाचं नाव सांगा. राहुल तुझ्याकडनं सुरुवात कर, चला आता.
Hi everyone, my name is Rahul Chavan.
बाई
हाय, माझं नाव जयेश चौधरी. हाय, माझं नाव किशोर मोहिते.
Shravan Deshmukh.
Shravan Deshmukh, Chaudhari आणि चव्हाण. असं वाटतं मी पूर्ण महाराष्ट्र गाडीत घेऊन बसलोय. <laughs> तर सर्व माझे खास खास मित्र आहेत. हा तर खूपच खास आहे.
तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय कलंबोलीला. मगाशी मी सांगितलं तसं तुम्हाला, आता कलंबोलीला चाललो आम्ही गोलूबाईच्या दहीहंडीसाठी. तर तिकडे आम्ही खूप मजा करणार आहोत, मस्ती करणार आहोत. एन्जॉय करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट चांगला करा. जर कमेंट चुकीचं केलं तर देव तुम्हाला बघून घेईल. तर माझ्या मित्रांनो, प्रतीक तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलतोय.
आता मी पण आलोय, एक तास झालं गाडी चालवून आणि आपण एक तास थांबलो होता बंटी. तर जाम मेहनत घेतली आहे बंटीने व्हिडिओ बनवण्यासाठी. तर तुम्ही जर व्हिडिओ बघितले असेल तर शेअर नक्की करा, कारण का व्हिडिओ शेअर करण्यासारखी आहे. आणि बंटीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बंटीला थोडा सपोर्ट करा, जेणेकरून काहीतरी हालचाल होईल.
करू, मेहनत करू, आम्ही नक्कीच करू. आणि आम आम्हाला जे बघणार आहेत, जे आमचे शब्द ऐकणार आहेत किंवा आम्हाला ते सहन करणार आहेत, आमची व्हिडिओ बघताना त्यांना असं वाटून देणार नाही का ते बोर झाले म्हणून. ठीक आहे माझ्या मित्रांनो, एवढी तरी जबाबदारी आम्ही नक्की घेऊ शकतो. आहे का नाही पोरांनो?
हो.
अरे हो, जेवण आलात का नाही रे? चला पुढे बघूया. तर बघा मित्रांनो, खूप लोक जमले तिकडे, भरपूर ट्रॉफिक जाम आहे. आम्ही ऑन the way आहोत, दहीहंडीच्या इथं आलेलो आहे. तर मित्रांनो, आम्ही इकडे आलोय आणि पाऊस भरपूर आलाय, त्याच्यामुळं आयोजकांनी आम्हाला थांबवून घेतलेलं आहे. पाऊस कमी व्हायचं नाव घेत नाहीये. आम्ही अर्धा तास झाला स्टेजच्या बाजूलाच थांबलोय आणि प्रतीक दादांचा चेहरा बघू शकता, त्यांची जी नर्वसपणा बघू शकता का आता खूप वेळ झाला म्हणून थांबलोय आम्ही इकडे. आणि लोकांचा प्रतिसाद बघतोय तर ती आमच्या अंगात जी नेगेटिव्ह एनर्जी आहे ना ती निघून जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी पुन्हा भरतोय.
पावसात वाहून जात
इकडे बघा ना, गर्दी बघा.
दुसरे आहेत लोक आणि ऐकत नाही.
ही सर्व लोक जे आहेत हे जमलेले आहेत दहीहंडीच्या
बोल बोल बोल.
शो साठी. माझा मित्र राहुल काहीतरी दाखवतोय तुम्हाला, वाटत ट्रॉफिक दाखवतो वाटत. अच्छा, ट्रॉफिक, भरपूर ट्रॉफिक पण झालेली आहे, लोकांची गर्दी झालेली आहे. खूप खूप लोक आले, खूप लोक आलेले आहेत. आणि दहीहंडीचे हा उत्साह आम्ही थोड्या वेळाने स्टेजवरती बघणार आहोत. तोपर्यंत तुम्हीही असेच आमची व्हिडिओ बघत राहा, ठीक आहे.
Please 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 जरा त्यांना सहकार्य करायचं, जरा त्यांना सहकार्य करायचं, जरा त्यांना सहकार्य करायचं, जरा त्यांना सहकार्य करायचं, जरा त्यांना please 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 please. कहते हैं नाम से कुछ नहीं होता, काम से नाम होता है. याचा मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बंटी दादा आणि हे दादा. आलं का लक्षात? हे आमच्यासारख्या तरुणांना, आपल्यासारख्या तरुणांना इन्स्पिरेशन आहे. वर्ल्ड बुक रेकॉर्ड मध्ये यांचं नाव आहे. बॉडी बिल्डिंग मध्ये अनेक जे आहेत रेकॉर्ड त्यांच्या नावावरती दर्ज झालेले आहेत. आणि दादा म्हणजे गोलू दादा यांनी विशेष दखल घेऊन या ठिकाणी त्यांना आमंत्रित केलं. जरा गोलू दादांसाठी देखील जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. आणि दादा म्हणतात ना की मंजिल में कुछ नहीं होता, जो होता है वो हौसलों में होता है. आणि म्हणजे चॅलेंज असून सुद्धा तुम्ही करून दाखवलं. जे लोक हसत होते त्यांना करून दाखवलं, मैं कर सकता तो आप क्यों नहीं कर सकते. तर दादा, बॉडी बिल्डिंग क्षेत्राकडे कसं आला आणि काय चॅलेंज होते, काय सांगाल?
मी बॉडी बिल्डिंग क्षेत्रामध्ये दोन हजार सतरा पासून आहे आणि स्टार्टिंगला मी बॉडी बिल्डिंग सुरू केली तेव्हा प्रतीकलाच पहिला बघितला होता दोन हजार सोळाला आणि प्रतीकला बघून मी प्रतीकला फॉलो करत राहिलो. मग मी बॉडी बिल्डिंग शो केला. माझं स्वप्न होतं का एक दिवशी प्रतीक सोबत मला बॉडी बिल्डिंग करायची होती आणि ते माझं स्वप्न दोन हजार एकोणीसला महाराष्ट्र श्रीला पूर्ण झाला. तिथं आम्ही दोघांनी महाराष्ट्रामध्ये पार्टिसिपेट केला. महाराष्ट्रामधनं आम्ही दोघंही महाराष्ट्राकडे निवडून आलो आणि दिल्ली येथे मिस्टर इंडिया पण खेळलो आम्ही. आणि इथं जमलेल्या सगळ्या समुदायांना सांगू इच्छितो की गोलूभाईंची माझी ओळख ती म्हणजे अशी कश आपल्या पनवेल स्टेशनच्या बाजूला काही झोपडपट्टी वसत राहत होती, त्यांचा खाण्यापिण्याची सोय नव्हती. आणि मी त्यावेळेला प्रतीकला असं सांगितलं तर प्रतीक दादांनी मला गोलूभाईंशी कॉन्टॅक्ट करून दिलं आणि नंतर गोलूभाईंनी त्यांना मदत केली. याबद्दल मी आज तुमचा खूप आभारी मानतो. गोलू,
खरंच सांगतो, मला माहितीच नाही मी कधी आलो तिथे.
हे तुमचं मोठं पण का तुम्ही सांगू इच्छित नाही,
कारण कोरोनामध्ये आम्ही एवढ्या ठिकाणी गेलो, एवढ्या ठिकाणी अन्न वाटप केले, अन्नधान्य आम्हालाच माहिती नाही कुठे कुठे वाटले.
कसं असतं, जो लोकांना मदत करतो ते बोलतात ना पुण्य करणे गंगेत टाक, तसं गोलूभाईंचा स्वभाव आहे. आणि मी शाश्वती अजून एक घेतो त्या गोलूभाईंनी मला इथं पहिल्यांदा बोलवलंय. नेक्स्ट टाइम पुढच्या वर्षी मी नक्की येणार आणि प्रतीक आणि मी दोघे इथं शर्ट काढणार, हे आम्हाला तुम्हाला शाश्वती देतो. धन्यवाद.
खऱ्या अर्थाने दादा तुमच्याकडून फार मोटिवेशन मिळालं, जरा जोरदार टाळ्या सुपर हिरोसाठी. आणि दादा म्हणतात ना की दान असं करावं की उजव्या हाताचं डाव्या हाताला कळलं नाही पाहिजे आणि देव प्रत्येक ठिकाणी पोचू शकत नाही, त्यामुळे देव काही असे दूत पाठवतो ज्यांच्या मार्फत मदत होते. क्या बात आहे, very nice, very nice, very nice, very nice. अप्रतिम दादा, सगळीकडे कार्यक्रम चालू आहेत, पण ह्यांच्यासारख्या सुपर हिरोना बोलवणं बोलवून तुम्ही हा जो काही सन्मान केला, जरा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. खरोखर तरुणांनी ह्यांच्या ह्यांच्याकडनं आज खूप सारे घेऊन जाण्यासारखं आहे. इथून पुढे ह्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन आयुष्यात जीवन सकारात्मक पद्धतीने कसं.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही कार्यक्रमाला पोहोचलो. कार्यक्रम झाला प्रतीक आणि मी आणि राहुल. तर आता थोड्या वेळात निघू आम्ही इकडनं. अं, प्रतीकलाही खोपोलीला जायचं आहे. आमचे डोळे बघा असे दहा वाजले तर झोप यायला लागली आहे, लवकर झोपतो म्हणून. ठीक आहे मित्रांनो, भेटू आपण. होणारच. खूप मजा आली आम्हाला, खूप एन्जॉय केलो आम्ही. आणि thank you for दिस. यांना मी रोज पूजा करीन असं मला वाटतं. एवढी सुंदर एवढी सुंदर ट्रॉफी दिलेली आहे, खूप सुंदर ट्रॉफी दिली आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की आपण लवकर लवकर भेटू. तुमचा प्रेम आणि प्रतिसाद कसा दिसतो याच्यावरती डिपेंड असेल सर्व. ठीक आहे मित्रांनो, चला गुड नाईट, जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.